नमस्कार. आम्ही DHIRAJKUMAR, आपला जीवाभावाचा माणूस, एक भारतीय मराठी माणूस. तर थोडं लक्षात घ्या, काही आपला जस्ट ताजी घड आहे, आपला Sept2025 चालू आहे आणि यामध्ये काही नेपाळसारख्या देशात, एक छोटासा देश आहे, भारत भूमीपेक्षा भरपूर छोटासा देश आहे, तिथं राजकीय उलथापालथ होते. म्हणजे सगळी जी तरुणाई आहे, तरुणाई म्हणण्यापेक्षा मॅक्झिमम 18 ते 30-35 या वयोगटातील व्यक्ती आहेत. मग ते जे महिला असतील, पुरुष असतील, तरुणाई त्याच्यामुळे म्हटलं गेलं त्याला, तर ती सगळी रस्त्यावर उतरलेली आहे. भरपूर वाद चालू आहेत. अगदी म्हणजे जे कोणी राजकारणी व्यक्ती असतील त्यांना अगदी मारझोड होते. नुसते राजकारणी म्हणजे ते त्यांची जाळपोळ होते, अगदी संसदही त्यांनी जाळून टाकली असं मला ऐकायला येत आहे. तर त्यानुसार आपल्या देशात, भारत देशातही कदाचित म्हणजे आता ते पडसाद तिकडचे पडसाद इकडे उमटतातच. कोणी असं म्हणतं की लगेच भारत देशातही तसं होईल. जे सरकारच्या बाजूने असतात ते सरकारकडून बोलतात, जे सरकारच्या बाजूने नसतात ते सरकारच्या विरोधात बोलतात. तर तो scenario जो असेल तो राहू देत, परंतु आपण ते जे नेमकं नेपाळमध्ये जे काही चालू आहे त्याच्याबद्दल थोडंसं व्यवस्थित पद्धतीने ते जे काही पडघम आहे ते लक्षात घेऊयात, ते थोडं लक्षात घेऊयात. तर नेपाळमध्ये जे काही जाळपोळ वगैरे चालू आहे, जी काही तरुणाई मुख्यत्वे करून 99% जी काही तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे, तर ती यासाठी उतरलेली आहे. जेवढं आपल्याला फक्त एक उडता वाऱ्यासारखं माहिती आहे ते म्हणजे असं की त्यांनी सोशल नेटवर्किंग साईट्स बंद केल्या, बॅन केलेल्या आहेत नेपाळमध्ये. तर नेमकं लक्षात घ्या, सोशल नेटवर्किंग साईट्स म्हणजे त्यातल्या त्यात त्यांनी टोटल 26 साईट्स आहेत ते बंद केलेले आहेत. जे काही ट्विटर हँडल्स असतील, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असतील, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, वेगवेगळे जे रील्स वगैरे तुम्ही आपण जे बनवतो, डमनेल असेल, स्नॅपचॅट असेल, इंडीड यासारख्या ॲप्सही त्यांनी बॅन केलेले आहेत. तर लक्षात घ्या काय काय बॅन केलं आहे, काय काय नाही, याची व्यवस्थित लिस्ट काढा. टोटल 26 प्रकारचे ॲप्स त्यांनी बॅन केले आहेत. पण लक्षात घ्या, टिकटॉक नावाची जी आपल्या भारत देशात बॅन आहे ती मात्र नेपाळमध्ये आजही सुरू आहे. जवळपास सगळ्या बंद केलेल्या आहेत, 26 टोटल बंद केल्या आहेत. सुरूमध्ये एकच सुरू आहे, ती म्हणजे आपलं चीनची जी आपल्या भारत देशात बंद आहे ते टिकटॉक, ते मात्र सुरू आहे.
तर गोष्ट काय होते, आता काही काही लोकांचं असं तिथल्या नेपाळच्या जे तरुणाईचं म्हणणं आहे किंवा तिथल्या पब्लिकचं म्हणणं आहे की आम्ही आमचं माध्यम तुम्ही बंद केलं, आमचं जे म्हणजे त्यांचं सगळं जो रोष आहे तो एक प्रकार असा येतो तरुणाईचा. एक पॉईंट आहे, एक पॉईंट, पहिला पॉईंट लक्षात घ्या, तरुणाईचा जो रस्त्यावर उतरलेली आहे, ते लोक जे पब्लिक जे रस्त्यावर उतरली त्यांचं मत असं आहे की आम्हाला जे सोशल नेटवर्किंग साईट होती त्याच्या थ्रू आम्ही सरकारच्या विरोधात काही बोलत होतो, ज्या गोष्टी तिथल्या लोकांना, नेपाळी लोकांना लक्षात येत नव्हत्या किंवा विचित्र वाटत होत्या देशासंदर्भात किंवा त्या लोकांसंदर्भात वेगळं घडतं आहे, राजकारणी लोक त्यांचा फायदा उचलत आहेत, या संदर्भातल्या त्याच्या विरोधात ते पोस्ट करत होते, त्याच्यामुळेच या साईट्स बंद केल्या असं त्यांचं म्हणणं आहे. हे झालं पब्लिकचं म्हणणं, तरुणाईचं म्हणणं, जी रस्त्यावर उतरलेली रोष व्यक्त करते. दुसरं मग सरकारचं म्हणणं काय जवळपास, हां ही गोष्ट मात्र कोणालाच माहिती नाही नेमकं सरकारने असं बंद का केलं, कसं केलं. तर नेपाळचे जे काही सरकार आहे त्यांनी आजच बंद नाही केलं ते काय की ती प्रोसेस जी ना ती 2023पासून सुरू झाली. तर कसं, तर हे जे आता ह्या ज्या सगळ्या बॅन केलेल्या आहेत त्या एकही नेपाळचं नाही आहे, सगळ्या त्या साईट्स आहेत त्या परदेशातल्या आहेत, म्हणजे नेपाळच्या हिशोबाने परदेशातल्या, प्रॉपर नेपाळच्या नाही, आणि शक्यतो जास्ती करून त्या वेस्टर्न साईट्सच आहेत. ठीक आहे. तर त्यांनी 2023मध्येच एक आपल्याकडे जसं असतं ना GR पारित केला वगैरे, तसं त्यांनी एक नोटीस काढलेली होती की जे काही तुम्ही ह्या ज्या सगळ्या हँडल्स आहेत, ट्विटर हँडल्स म्हणा किंवा सोशल नेटवर्किंग साईट्स आहेत, त्यांनी जर आमच्या देशात म्हणजे नेपाळमध्ये काम करायचं असेल तर तुम्हाला इथं नोंदणी रजिस्ट्रेशन करावं लागेल की ही साईट आहे. मग त्याच्यानुसार त्यांनी काहीतरी एक फॉर्मॅट ठरवलं असेल, त्याच्यात तुम्हाला त्या हिशोबाने तुम्हाला सगळी नोंदणी करून मग तिथं तुम्हाला करावं लागेल. मग ही 2023ला केलेली गोष्ट आहे, जेणेकरून नेपाळच्या जे काही जर काही इश्यू झाला, जसं की आपण मागं ट्विटर, आपल्या भारत देशात ट्विटरलाही आपण काही तंबी दिली होती, आठवा, काही एका दीड वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, तेव्हा ते ट्विटरने काही गोष्टी त्यांच्या लिगल इलिगल जे काय असेल, आता त्या गोष्टी जास्त आपण पडत नाही, त्या थोड्याशा एक प्रकार ट्विटरला आपण तंबी दिली होती भारत देशाने. तसंच 2023लाच यांनी नोटीस काढलेली नेपाळने, ते त्यातल्या त्यात मग त्यांनी ज्यांनी नाही ऐकलं, जसे की या 26 साईट त्यांनी नाही ऐकलं तर नेपाळने त्यांच्यावर, नेपाळ सरकारने त्यांच्यावर बंदी घातली. आणि जे टिकटॉक नावाची गोष्ट होती त्यांनी मात्र स्वतःने तिथं त्यांच्या काठमांडू शहरात त्यांचं स्वतःचे एक ऑफिस उघडलं आहे, रजिस्ट्रेशन नोंदणी ऑफिस, त्याच्यामुळे त्याच्यावर टिकटॉकवर त्यांनी बंदी नाही केली. तर हा सगळा एक सिनेरिओ आहे, तेवढा तुम्ही लक्षात घ्या, एवढं मला सांगणं आहे. बाकी तुमचं मत काय आहे, कसं आहे, ज्याच्याचं मत आपापल्या तरी. तर हा एक पडघम जो तयार होतो तो पडघम स्वतःवरती फक्त उजळणीसारखं किंवा व्यवस्थित नोंदणी असावी, आपल्याला माहिती असावी, उगाच आपण येणाऱ्या जाणाऱ्या वाऱ्यावरती चढत्या ट्रेनवर चढू नका, या संदर्भात फक्त सांगण्याचा एक माझा छोटासा केविलवाणा प्रयत्न आहे. धन्यवाद.